हे हॅलो गाईज, मी अनुजा. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर परत एकदा उखाण्यांचा व्हिडिओ घेऊन आली आहे, पार्ट टू. पार्ट वनमध्ये मोठे उखाणे आहेत, पण याच्यामध्ये छोटे असणार आहेत, कारण काही जणांना मोठे उखाणे पाठ करणं म्हणजे खूप अवघड वाटतं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी छोटे उखाणे घेऊन आले आहेत. तर कसे वाटतात उखाणे ते नक्कीच सांगा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला उखाण्याला स्टार्ट करूया. उखाणे मला पाठ होते, पण म्हणजे पाठ आहेत, मला भरपूर उखाण्यांचं वेड होतं, पण Advik झाल्यापासून उखाणे जास्त मी पाठही केले नाही, जास्त लक्षही दिलं नाही, त्याच्यामुळे थोडंसं विसरायला झालं आहे. तर नक्कीच समजून घ्या. आणि मी मोबाईलमध्ये उखाणे म्हणजे मी लिहून लिहून ठेवलेले होते, कारण कधी विसरले तर म्हणजे बघून किंवा पाठ करता येईल, थोडंसं वाचलं की लगेच लक्षात येतं, त्याच्यामुळे मी लिहून ठेवलेले. तर तुम्हाला मी उखाणे ऐकवते, कसं वाटला व्हिडिओ तो नक्कीच सांगा. तर चला बघूया उखाणे. पहिला उखाणा, प्रेमाचा पाऊस प्रीतीचा गारवा, प्रेमाचा पाऊस प्रीतीचा गारवा, विकासरावांसाठी बनवला गाजराचा हलवा. उखाणा दुसरा, संसाराच्या सागरात प्रेमाची नौका, संसाराच्या सागरात प्रेमाची नौका, विकासरावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. उखाणा तिसरा, चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून, विकासरावांचं नाव घेते कांबळेंची सून. उखाणा चौ उखाणा चौथा, हळदी कुंकू लेते सुहासनीच्या मेळ्यात, हळदी कुंकू लेते सुहासनीच्या मेळ्यात, गुलाबाचे फूल फुलाच्या माळ्यात, गुलाबाचे फूल फुलाच्या माळ्यात, विकासरावांच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात, विकासरावांच्या नावाचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात. उखाणा पाचवा, सोन्याचा घेतला चौरंग पाट, पाटावर ठेवलं चांदीचं ताट, सोन्याचा घेतला चौरंग पाट, पाटावर ठेवलं चांदीचं ताट, ताटात ठेवली वाटी, वाटीत होता नैवेद्याचा शिरा, विकासरावांचं नाव घेते माझ्या मंगळसूत्रातला हिरा. उखाणा सहावा, सोन्याची नथ नक्षीदार डोरले, सोन्याची नथ नक्षीदार डोरले, मंगळसूत्रात काळे मणी जोडले, मंगळसूत्रात काळे मणी जोडले, विकासरावांसाठी मी माझे आईवडील सोडले. तर उखाणा सातवा, राजू जाधवांची लेक झाली धर्मराज कांबळेची सून, राजू जाधवांची लेक झाली धर्मराज कांबळेची सून, विकासरावांच्या नावाचं मंगळसूत्र हीच माझी सौभाग्याची खूण, विकासरावांच्या नावाचं मंगळसूत्र हीच माझ्या सौभाग्याची खूण. उखाणा नववा, माझ्या साडीचा कलर आहे पिवळा, जे पिवळी साडी घालतील त्यांच्यासाठी हा उखाणा आहे. माझ्या साडीचा कलर आहे पिवळा, काठ आहे जरतरी, माझ्या साडीचा कलर आहे पिवळा, काठ आहे जरतरी, विकासरावांचं नाव घेता चेहऱ्यावर येते तरतरी.
उखाणा दहावा. चांदीचे जोडवे सोन्याची नथ, नथीला बसवले मोती. चांदीचे जोडवे सोन्याची नथ, नथीला बसवले मोती. विकासराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. उखाणा अकरावा. लहान होते तर बाबांनी दिली होती बाहुली, लग्न झालं तर माहेरच्यांनी माहेरच्यांची झाले मी पाहुणी. लहान होते तर बाबांनी दिली होती बाहुली, लग्न झाले तर माहेरच्यांची झाले मी पाहुणी. विकासरावांचे घरची झाले मी गृहिणी. उखाणा बारावा. चांदी की घडी सोने की थाली, चांदी की घडी सोने की थाली, विकास से शादी हो गई सब बजाओ ताली. चांदी की घडी सोने की थाली, विकास से शादी हो गई सब बजाओ ताली. उखाणा तेरावा. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, विकासराव माझे मिस्टर मी त्यांची मिसेस. उखाणा चौदावा. नऊ वध नऊ वधूचा साज मिरवते, विणते नवी नाती, नवीन घरातील नवीन पाऊल, विकासरावांच्या हात घेऊन हाती. नववधूचा साज मिरवते, विणते नवी नाती, नवीन घरातील नवीन पाऊल, विकासरावांचा हात घेऊन हाती. उखाणा पंधरावा. वाईट प्रसंगात येते देवीची आठवण, वाईट प्रसंगात येते देवीची आठवण, विकासरावांच्या हृदयात आहे प्रेमाची साठवण. विकासरावांच्या हृदयात आहे प्रेमाची साठवण. उखाणा सोळावा. लग्न झाल्यापासून हट्ट पुरवण्यात नवरोबांनी कोणतीच ठेवली नाही कसर. लग्न झाल्यापासून हट्ट पुरवण्यात नवरोबांनी कोणतीच ठेवली नाही कसर. विकासरावांसाठी विकासरावांशी लग्न करून लाभले मला सुंदर असे सासर. विकासरावांशी लग्न करून लाभले मला सुंदर असे सासर. उखाणा सतरावा. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, विकासरावांची साथ अशीच राहावी जन्मोजन्मासाठी. विकासरावांची साथ अशीच राहावी जन्मोजन्मासाठी. उखाणा अठरावा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विकासरावांचा सहवास मला सात जन्मी हवा. विकासरावांचा सहवास मला सात जन्मी हवा. उखाणा एकोणीसवा. आकाशाच्या अंधारात तारे चंद्राचा दिवा, आकाशाच्या अंधारात तारे चंद्राचा दिवा, विकासरावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. विकासरावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. अठरावा उखाणा थोडासा वेगळा आहे, एकोणीसवा थोडासा वेगळा आहे, म्हणजे मी ते जुळतेत पण थोडासा चेंज आहे. तर उखाणा एकोणीसवा. काळ्या आकाशात चंद्र आहे चांदण्याच्या प्रकाशात, काळ्या आकाशात चंद्र आहे चांदण्याच्या प्रकाशात, विकासरावांचं नाव लिहिलं मी भारताच्या नकाशात. विकासरावांचं नाव लिहिलं मी भारताच्या नकाशात. उखाणा एकवीसवा. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विकासरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. विकासरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. म्हणजे हे दोन तीन उखाणे मिळतेच होते, पण थोडासा चेंज आहे. तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकलं तर तुम्हाला समजेल. उखाणा बावीसवा. संसाररूपी जीवनात नवरा आहे प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी. संसाररूपी जीवनात नवरा आहे प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी. विकासरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. विकासरावांचं नाव घेते हळदी कुंकवा दिवशी. उखाणा तेवीसवा. आई वडिलांसारखी माया जगात नसते कोणाला. आई वडिलांसारखी माया जगात नसते कोणाला. विकासरावांचं नाव घेते पाडव्याच्या सणाला. हा उखाणा पाडव्यासाठी आहे, पण मी जेवढे लिहून ठेवलेत तेवढे सांगते तुम्हाला, तर इग्नोर करू नका आणि कसे वाटतात ते नक्कीच सांगा. उखाणा चोवीसवा. गाजराचा हलवा देते वाटीत. गाजराचा हलवा देते वाटीत. विकासा विकासरावांचं नाव घेते संक्रांतीचं वाण घेते ओटीत. विकासरावांचं नाव घेते संक्रांतीचं वाण घेते ओटीत. उखाणा पंचवीसवा. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुळवंत घराण्यात आले. सुशिक्षित सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुळवंत घराण्यात आले. विकासरावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. विकासरावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले. उखाणा सव्वीसवा. नाव घ्या नाव घ्या करतायत आग्रह ननंदबाई. नाव घ्या नाव घ्या करतायत आग्रह ननंदबाई. विकासरावांचं नाव सदैव मनी, पण उखाणा काही सुचत नाही. विकासरावांचं नाव सदैव मनी, पण उखाणा काही सुचत नाही. आता आग्रह करतायत तर नाव घेते घाई घाई. आता आग्रह करतायत तर नाव घेते घाई घाई. विकासराव झाले माझे, ऐकताय ना सासूबाई. हा उखाणा सासूबाईंसाठी आहे. उखाणा सत्तावीसवा. दिवस बघता बघता रात्र आली. दिवस बघता बघता रात्र आली. विकासराव मिळाले माझी तपश्चर्या पूर्ण झाली. विकासराव मिळाले माझी तपश्चर्या पूर्ण झाली. उखाणा अठ्ठावीसवा. आला आला शिमगा, शिमग्याला पोळ्या करते. आला आला शिमगा, शिमग्याला पोळ्या करते. विकासरावांचं नाव घेऊन होळीची पूजा करते. विकासरावांचं नाव घेऊन होळीची पूजा करते. हा शिमग्यासाठी उखाणा आहे. उखाणा एकोणतीसवा. आली आली होळी, होळीचे रंगबिरंगी रंग उधळते. आली आली होळी, होळीचे रंगबिरंगी रंग उधळते. विकासरावांचं नाव घेऊन सर्वांना रंग लावते. विकासरावांचं नाव घेऊन सर्वांना रंग लावते. मला जेवढे उखाणे आवडलेले तेवढे मी लिहून ठेवलेले आहेत. तर सण वगैरे म्हणजे मिक्स आहेत, सणाचे, नॉर्मल, संक्रांतीचे, तर थोडंसं समजून घ्या. उखाणा तीस. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल. विकासरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी स्पेशल.
उखाणा एकतीसवा. कोल्हापूरच्या देवीला अलंकाराचा साज. Advikला घेऊन आली आहे, तो खूप वळवळ करतोय, बेडवरनं खाली उतरतोय चढतोय. कोल्हापूरच्या देवीला अलंकाराचा साज, कोल्हापूरच्या देवीला अलंकाराचा साज. विकासरावांचं नाव घेते पाडवा आहे आज. विकासरावांचं नाव घेते पाडवा आहे आज. तोंडाला बघतोय. उखाणा बत्तीसवा. उसाच्या रसात असते साखरेची गोडी, उसाच्या रसात असते साखरेची गोडी, सुखी राहू दे माझी आणि विकासरावांची जोडी. उखाणा तेहतीसवा. सासू सासऱ्याकडून मिळाली आई वडिलांची माया, सासू सासऱ्याकडून मिळाली आई वडिलांची माया, विकासराव माझ्या आयुष्याचा आयुष्याच्या इमारतीचा पाया. सासू सासऱ्याकडून मिळाली आई वडिलांची माया, विकासराव माझ्या आयुष्याच्या इमारतीचा पाया. उखाणा चौतीसवा. यमुनेच्या तीरी यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, विकासरावांशी लग्न करून सुखी आहे मी सासरी. विकासरावांशी लग्न करून सुखी आहे मी सासरी. उखाणा पस्तीसवा. नाव घ्या नाव घ्या हा कोणता नवीन कायदा, नाव घ्या नाव घ्या हा कोणता नवीन कायदा, विकासरावांचं नाव घेते त्यात तुमचा काय फायदा. उखाणा छत्तीसवा. सकाळ सकाळी दारात काढते रांगोळी, पाण्याचा टाकते सडा. सकाळ सकाळी दारात काढते रांगोळी, पाण्याचा टाकते सडा, विकासरावांचं नाव घेते आता तरी माझी वाट सोडा. हा उखाणा नवीन नवरीसाठी आहे. Advik आहे माझ्या बाजूला, त्याच्यामुळे तो गोंधळ करतोय. उखाणा सदोतीसवा. मोगऱ्याचे फूल सकाळी असते ताजे, मोगऱ्याचे फूल सकाळी असते ताजे, विकासरावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. विकासरावांसारखे पती मिळाले हेच सौभाग्य माझे. उखाणा अडतीसवा. हातातला हिरवा चुडा आणि गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण. हातातला हिरवा चुडा आणि गळ्यात मंगळसूत्र आहे सौभाग्याची खूण, विकासरावांचं नाव घेते कांबळेंची सून. विकासरावांचं नाव घेते कांबळेंची सून. उखाणा एकोणतीसवा. नव्या नव्या आयुष्याचे नवे सूर नवी गाणी, नव्या नव्या आयुष्याचे नवे सूर नवी गाणी, विकासराव माझे राजा मी त्यांची राणी. विकासराव माझे राजा मी त्यांची राणी. उखाणा चाळीसवा. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवतो बासरी, विकासरावांनी आणली मला पैठणी केसरी. विकासरावांनी आणली मला पैठणी केसरी. चाळीस उखाणे चाळीस उखाणे झालेत.
Advik झोपला होता, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवायला बसले होते, पण तो आता उठलाय, त्याच्यामुळे मला व्हिडिओ स्टॉप करावा लागतोय. अ, कसे वाटले उखाणे ते नक्कीच सांगा. अ, पन्नास उखाण्यांचा व्हिडिओ करायचा होता मला, पण Advik उठल्यामुळे नाही जमणार, कारण तो अ, गोंधळ करतोय, बॅकग्राऊंडला पूर्ण त्याचा आवाज येतोय, अ, तुम्हालाही उखाणे समजणार नाही. तर अ, चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नेक्स्ट व्लॉग यांच्या बड्डेचा येणार आहे, अ, त्यांना मी सरप्राईज देणार आहे, तर नक्कीच बघा. कसा वाटला व्हिडिओ ते नक्कीच सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.